नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यामध्ये लागू झालेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या योजनेचे अर्ज सुरू झालेले असून या योजनेसाठी काय पात्रता हवी, अर्ज कसा सादर करायचा व या योजनेचे उद्दिष्ट काय आणि काय स्वरूप असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. योजनेचे नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना. योजनेचे ध्येय व उद्दिष्ट: राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमे तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यामध्ये डीबीटीद्वारे प्रदान करणे. या योजनेचे स्वरूप: या योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. उपकरणे: चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेल्या तसेच राज्य शासनाची नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या पात्रतेचे निकष: सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केलेली असावी. या योजनेसाठी अर्ज सादर करत असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्ड नसेल तर आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा व आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य, केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. लाभार्थ्यांच्या कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असणे गरजेचे आहे. अर्ज सादर करत असणाऱ्या व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांतर्गत कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यामध्ये तीन हजार रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र तीस दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्यांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. निवड केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने सादर केले जाऊ शकतात. मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा सादर करायचा हे आता आपण बघूयात. सर्वप्रथम तुम्हाला या अर्जाची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. त्यानंतर हा अर्ज व्यवस्थित भरून यासोबत सांगितलेली कागदपत्र जोडवायचे आहे व हा अर्ज समाज कल्याण ऑफिसमध्ये जमा करावयाचा आहे. तसेच गावातील ग्रामपंचायत, पंचायत समिती या ठिकाणीही हे अर्ज स्वीकारले जात आहेत. या अर्जाच्या पी डी एफ फाईलची लिंक व योजनेच्या जी आरची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास व्हिडिओला एक लाईक करून शेअर नक्की करा व अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.